गाडीवरच गणपती बसवणार आणि मुंबईच्या समुद्रातच विसर्जन करणार अशी आक्रमक भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटील मुंबईला निघणार आहेत. ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगेंचं वादळ मुंबईत धडकणार आहे. गणेश चतुर्थीला म्हणजेच सत्तावीस ऑगस्टला जरांगे जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातून निघणार आहेत आणि गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणतीस ऑगस्टला जरांगेंचं भगवं वादळ मुंबईत धडकणार आहे. यंदा मुंबईला जाणार आणि ओबीसीतून मराठा आरक्षण घेऊनच परत येणार, त्यामुळे आरक्षणाचा विजय मिळवल्याशिवाय परत फिरायचं नाही असं आवाहन जरांगेंनी आपल्या मराठा समाज बांधवांना केलंय. तरी मुंबईला निघण्याआधी जरांगेंनी सबंध मराठा समाजाला एकजूट करायला, एकत्र करायला सुरुवात केली. त्यासाठी जरांगेंनी जिल्हानिहाय दौरे सुरू केलेत आणि या मुंबईच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगेंच्या मागण्या काय आहेत, फडणवीस सरकारची त्यावर भूमिका काय आहे, ओबीसी नेते laxman हाकेंची जरांगेंच्या आंदोलनावर काय भूमिका आहे, तरी जरांगेंचं आंदोलन नेमकं कसं वळण घेणार, यातून त्यांना काय साध्य होणार, हेच सगळं समजून घ्यायचं या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सुरुवातीला समजून घेऊयात की जरांगेंचं नेमकं आंदोलन काय आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. खरं तर हे काय जरांगेंचं पहिलं आंदोलन अजिबात नाही आहे जिथे ते मराठा आरक्षणाची मागणी करतायत. आतापर्यंत त्यांनी दोन ते तीन वेळा आंदोलन केलंय. शिंदेंच्या काळातलं जरांगेंचं आंदोलन हे काही दृष्ट्या यशस्वी झालेलं दिसतंय, कारण अनेक मराठा समाज बांधवांना ओबीसीतून प्रमाणपत्र मिळालं. त्यामुळे दर आंदोलनात काही ना काही मागण्या सरकारकडून पदरात पाडण्यात जरांगे यशस्वी झालेत. पण त्यांची सरसकट ओबीसीतून आरक्षणाची मागणी मात्र अजूनही पूर्णतः मान्य झालेली नाही आहे. शिवाय सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर सुद्धा जरांगे ठाम आहेत आणि त्यामुळे सत्तावीस ऑगस्टपासून मुंबईला निघालेल्या जरांगेंचं एकोणतीस ऑगस्टपासून आंदोलन सुरू होणार आहे. तर या जरांगेंच्या नेमक्या मागण्या काय त्याही समजून घेऊयात. पहिली मागणी म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे, त्याबद्दल अध्यादेश काढावा. दुसरी मागणी म्हणजे हैदराबाद आणि बॉम्बे आणि सातारा संस्थांचं गॅजेट लागू करा. तिसरी मागणी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. चौथी मागणी म्हणजे मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्या. पाचवी मागणी आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना नोकरी आणि आर्थिक मदत द्या. सहावी मागणी शिंदे समितीला मुदतवाढ द्या. नोंदी शोधण्याचं काम बंद झालंय ते चालू करा. पुढची मागणी मराठा आरक्षणाचं ओबीसी प्रमाणपत्र द्या. आणि शेवटची आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सर्व मराठा लोकप्रतिनिधींना फोन करून आरक्षणाची मागणी फडणवीसांकडे करण्याचं आवाहन सुद्धा जरांगेंनी केलंय. आता मुद्दा येतो तो जरांगेंच्या निशाण्यावर असणाऱ्या फडणवीसांचा. खरं तर मनोज जरांगे मुंबईला निघणार त्यापूर्वीच त्यांनी आधी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात मराठा कार्यकर्त्यांच्या बैठकांचं सत्र सुरू केलंय. या बैठकांमधून ते थेट मुख्यमंत्री devendra fadnavis आंवर निशाणा साधतायत.
मराठा नेत्यांना संपवण्याचं कारस्थान भाजपच्या माध्यमातून devendra fadnavis करतायत असा जरांगे पाटलांचा आरोप आहे. भाजपात मराठा नेत्यांवर किती दबाव आहे याची माहिती देणारे पंचवीस ते तीस आमदार खासदारांचे फोन आपल्याला आलेत असा दावा करत आपल्याकडे या नेत्यांची यादी असल्याचा गौप्यस्फोट सुद्धा जरांगेंनी मध्यंतरीच बोलून दाखवला. शिवाय मुंबईतल्या मोर्चात दंगल घडवून आणण्याचा आणि माझ्यावरही हल्ला करण्याचा मुख्यमंत्री फडणवीसांचा डाव किंवा प्लॅन असल्याचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे जरांगेंच्या निशाण्यावर पुन्हा फडणवीसच असल्याचं दिसून आलंय. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे आंदोलन नेमकं कुणाच्या सांगण्यावरून होत आहे आणि हा सवाल कोणी उपस्थित केलाय तर ओबीसी नेते laxman hake यांनी. खरं तर जरांगेंच्या आंदोलनाला कायम पवारांशी जोडलं गेलंय. जरांगे हे पवारांचा पिल्लू असल्याचा आरोप ओबीसी नेते laxman हाकेंनी अनेकदा बोलून दाखवलाय आणि आता सुद्धा जरांगेंवर टीका करताना हाकेंनी पवारांवर टीका करण्याची संधी सोडलेली नाहीये. पवार हे ओबीसींच्या बाजूने गळा काढतात, त्याचवेळी ते ओबीसींच्या विरोधात षडयंत्र रचत असतात. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे एका बाजूला जरांगे नावाच्या बबड्याला फिरवणारं आंदोलन उभं करणारे अशी त्यांची एक ओळख आहे आणि तेच ओबीसींच्या बाजूने मात्र मंडल यात्रा सुरू करतायत असं म्हणत एक प्रकारे पवारांच्या सांगण्यावरूनच जरांगे मुंबईला निघाल्याचा हाकेंचा दावा आहे. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे जरांगेंना यातून काय साध्य करायचं आहे. खरं तर जरांगेंना मुंबईच्या आंदोलनातून मी आधी म्हटल्याप्रमाणे सबंध मराठा समाजाला एकत्र आणायचं आहे. मराठा समाजाच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आपण मराठा समाज म्हणून एकत्र असलं पाहिजे असं आवाहन जरांगे वारंवार करतात. याशिवाय गावातील सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य ते अगदी शहरी भागात आलं तर नगरसेवक, आमदार, खासदारापर्यंत सगळ्यांना फोन करून मुंबईत येण्याचं आवाहन करायला जरांगेंनी मराठा समाज बांधवांना सांगितलंय. तरी मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा आला तर पोलीस हँडल करतील असं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीसांनी म्हटलं. मग रागाच्या रागात जरांगेंनी सुद्धा त्यांना तसंच्या तसं उत्तर दिलंय. खरं तर आधीच्या आंदोलनांप्रमाणे सरकार हे जरांगेंचं आंदोलन मुंबईला पोहोचण्याआधीच गुंडळणार का? जरांगेंना जे लोकसभेला कमावता आलं त्याची पुनरावृत्ती ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिका निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार का हे पाहावं लागणार आहे. आता शेवटचा मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाला प्रतिसाद कसा मिळणार. खरं तर जरांगेंच्या आंदोलनाला मी आधी सांगितल्याप्रमाणे राजकीय पार्श्वभूमी आहे. लोकसभेला जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा घेत महाविकास आघाडीनं मुसंडी मारली होती, म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर विजय मिळवला होता. त्यामुळे जरांगेंच्या भूमिकेचा महायुतीला फटका बसला होता, पण महाविकास आघाडीच्या ते पथ्यावर पडलं होतं.
विधानसभेला सगळी गणितं बदलली. जातीय राजकारणाला धार्मिकतेच्या मुद्द्यानं भेदण्याचा प्रयत्न खरं तर जरांगेंनी केला. आधी लढणार आणि पाडणार अशा म्हणणाऱ्या, अशा घोषणा देणाऱ्या जरांगेंची विधानसभा निवडणुकीत मात्र निवडणूक जसजशी जवळ यायला लागली तसतशी भूमिका बदलत गेली. अनेक आमदारांनी छुप्या भेटी घेतल्या जरांगेंच्या, तरीसुद्धा आपल्या भूमिकेवरून आपण मागे हटलो नाही, मराठा समाजाशी दगा केला नाही. निवडणुका फिवडणुका मला नाही फरक पडत, मी सरकार म्हणून नाही तर गरिबांच्या वेदनांसाठी काम करतोय असं जरांगे वारंवार म्हणतात. तरी आधीच्या आंदोलनांमध्ये जरांगेंचं लिटरली जे सी बीतून फुलांचा वर्षाव करत स्वागत व्हायचं, पण त्या उलट विधानसभेला काय परिणाम झाला तर महायुतीचा दणक्यात विजय झाला. त्यामुळे राज्यातलं वातावरण बदललंय हे नक्की आहे. तरी आता जरांगेंच्या दृष्टीनं आणि मराठा समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणाऱ्या या आंदोलनाला मराठा समाज बांधवांकडून कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय जरांगेंच्या मागण्या ज्या शिंदेंच्या काळात मान्य झाल्या त्या आता फडणवीसांच्या काळात कुठल्या मागण्या मान्य होत आहेत, त्यांनी ज्या मागण्या घातल्या आहेत त्या सरकार सर्वच्या सर्व मागण्या मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तूर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.